आज 6 डिसेंबर 2000 जिपके प्राशाचा कार्यक्रम घेतलेला आहे. आम्हाला या कार्यक्रमात शिवानी दुर्गादास आडे अध्यक्ष यांनी इथं येऊन अध्यक्षपद स्वीकारावे. त्यानंतर प्रमुख पाहुणे मयुरी गजानन भांगे यांनी आपले पद स्वीकारावे. मंचावर येऊन आपले पद स्वीकारावे. आपले प्रमुख पाहुणे आदर्श नारायण जाधव यांनी पण आपले पद स्वीकारावे. तर या कार्यक्रमाचे अध्यक्ष सचिव यांनी येऊन डॉक्टर बाबासाहेब यांचे पूजन करावे. तर आज 6 डिसेंबर 2024 रोजी अध्यक्ष प्रमुख पाहुणे यांनी डॉक्टर बाबासाहेब यांची पूजन करत आहे. तर या कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख पाहुणे कुमारी मयुरी गजानन भांगे यांनी आपले मनोगत थोडक्यात व्यक्त करावे.
आज 6 डिसेंबर रोजी बाबासाहेब आंबेडकर यांची पुण्यतिथी आहे. याबद्दल आपण काही दोन शब्द ऐकून घ्यावी माझी नम्र विनंती आहे.
बाबासाहेब आंबेडकरचा जन्म 1891 रोजी झाला.
आज 6 डिसेंबर 2024 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पुण्यतिथी आहे. तरी मी दोन शब्द बोलणार आहोत, त्यांचे निमित्त मनाने ऐकून घ्यावे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते.
रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पुण्यतिथी आहे. तर इथं बालसभा आयोजन केलेलं आहे. तर तुम्ही इथं बसलेले विद्यार्थ्यांनो, तुम्ही माझे शब्द ऐकून घ्यावे माझी नम्र विनंती. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी झाला. तर त्यांनी इंग्लंडला गेले. मग तिथून ती पदवी मिळवली आणि त्यांनी तिथून इंग्लंडहून येऊन येथे भारत देशात येऊन संविधान लिहिले. संविधान 26 नोव्हेंबर 1949 रोजी तयार झाला. मग तेव्हापासून आपल्या आपल्या भारत देशाचे पूर्ण नियम त्या संविधानमधून लिहिले आहेत. मग ते सरकार आपले त्या संविधानमधून बघून आपले निर्णय म्हणून मी माझे दोन शब्द सांगितले. धन्यवाद. झाडे यांनी येऊन आपले मनोगत व्यक्त करावे.
उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे व विद्यार्थी सगळे, डॉक्टर बाबासाहेब यांनी
मला उपस्थित झालेले अध्यक्ष पाहुणे तसेच माझे बालमित्रांनो, तुम्ही वेळात वेळ काढून इथे आलेबद्दल मी तुमचे आभार मानतो. तसेच हे कार्यक्रम संपला म्हणून मी अशी जाहीर करतो. धन्यवाद.